तसं पाण्यामध्ये मगराची ताकद भरपूर असते. तिथं पाय पकडला गजेंद्राचा, भरपूर ताकद लावली पण काय सोडण्यासाठी तयार नाही. मग गजेंद्राने परिवाराचा धावा केला, याच्यातून माझी सुटका करा. परिवारातल्या लोकांना वाटलं यदा कदाचित आपण जर सोडण्यासाठी गेलो तर गजेंद्राचा पाय सुटल आणि आपला पाय पकडला तर काय करायचं. पत्नीला सांगितलं माझी याच्यातून सुटका कर. सांगितलं मालक तुमचं जीवन जगले आता तुम्ही, मला मुलाकडे बघून मला जीवन जगायचं. मुलाला विचारलं, पोरांना सांगितलं मला याच्यातून काढा बाहेर. सांगितलं बाबा तुमचं जीवन तुम्ही जगून घेतलं, माझं आमचं जीवन आम्हाला जगू द्या. तर गजेंद्राला त्या वेळेला अंतकाळाच्या वेळेला कोणी सोडण्यासाठी आलं नाही. जब वक्त अपना होता है तो पराये भी अपने हो जाते हैं. बघा, थोड़े ना टूटे हुए देह का पूरा होता है, जिनका कोई नहीं होता उनका भगवान होता है. लोग नाहक किसी मजबूर को बदनाम करते हैं, आदमी बुरा नहीं होता, उसका वक्त बुरा होता है. माणूस वाईट नसतो, त्याची वेळ वाईट असते. गजेंद्राला कोणी सोडण्यासाठी येत नाही. एवढा मोठा परिवार होता ना, दो जो वरी चरण गा तो वरती म्हणती माझा मानिती थोर लहान देह सुखाचे एकाच. म्हणतात ना, आदमी को जो सम्मान मिलता है वो उसका नहीं, उसके पास जो दौलत होती है वो उसका होता है. तुम्हाला जो सन्मान मिळतो तो तुमचा नसतो, तुमच्या जवळचा पैशाचा असतो. संपू द्या तुमच्या जवळचा पैसा, संपू द्या. कोण विचारतो तुम्हाला? कोणी विचारत नाही. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे. हे बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्या मागे सर्व राहिले, दोन तीन धागे दोरे.
माझ्या मायेचा बाजार, माझ्या मायेचा बाजार. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
बहीण कोणाची, भाऊ कोणाचा, कोण कोणाचे सगळे सोयरे, मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. ज्या वेळेला आपली चालते त्यावेळेला आपले लोक साथ देतात. आपल्यावरती एखादं संकट येऊदा आपलेच लोक आपली साथ सोडतात. गजेंद्राला कोणी सोडण्यासाठी नाही आलं. चारशे हत्तीचा परिवार होता, एवढे नातेवाईक होते, पण गजेंद्राला तिथे एकट्यालाच टाकून सगळे निघून गेले. कदाचित सगळ्या परिवाराने जरी विचार केला असता तर गजेंद्राला बाहेर काढायचं कदाचित शक्य होतं, पण गजेंद्राला कोणी सोडण्यासाठी नाही आलं. शेवटी ज्या ज्या बायकोवरती प्रेम करायचं ती राहते दारापर्यंत, ज्या मित्रावरती प्रेम करायचं तो राहतो स्मशानभूमीवरती, स्मशानभूमीपर्यंत, आणि जावं लागतं एकट्याला. आपल्या क्रेडीचे बांबू रोज कोणाच्या तरी शेतात थोडे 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 वाढत आहे. आपल्या नाकात घालायचा कापूस कोणाच्या तरी शेतात थोडा थोडे वाढत आहे. तो कापूस वाट पाहतो, अजून किती अवकाश लागलेला आहे. आपलं घर, आपली जमीन, आपली शेती, आपली सावर जन्म मालमत्ता ही सगळी पाठीमागून येणाऱ्याची ठेव आहे. हे सगळं त्या ठिकाणी इथंच राहणार आहे. देहही काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. नोये हा तुझ परिवार द्रव्यदारा क्षणभंगुर. गजेंद्राने एक हजार वर्षापर्यंत झुंज नेण्याचं ठरवलं. एक हजार वर्षाबरोबर त्या मगरासोबत झुंज देऊ लागला, पण मगर काय पाय सोडण्यासाठी तयार नाही. गजेंद्राच्या लक्षात आलं, एक हजार वर्षाबरोबर युद्ध केल्याच्या नंतर गजेंद्राच्या लक्षात आलं, बस आता आपल्याला या वाईट काळामध्ये कोणी सोडू शकत नाही. ज्या परिवार परिवारावरती माझं माझं म्हणत होतो तो परिवार तर कधी सोडून गेला.
हत्ती जर्जर झाला, गजेंद्र नावाचा हत्ती. शेवटला विचार मनामध्ये आला, या सृष्टीला कोणीतरी चालवणार असेल, विश्व ज्याच्या ताब्यात आहे त्याला देव म्हणतात. आता त्या देवाशिवाय आपल्याला कोणी सोडू शकत नाही. त्या सरोवरावरती, त्या सरोवरामध्ये एक कमळ उगलेलं होतं. सोंडीने ते कमळ तोडलं आणि आकाशामध्ये भिरकवलं. सांगितलं, जो कोणी अनंत कोटी ब्रह्मांडाचा चालक भक्तवत्सल करुणा वरुणालय गोपपती गोपीपती अनंत कोटी ब्रह्मांडाचा चालक असेल त्याने यावा आणि याच्यातून माझी सुटका करावा. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. बस आता तो सोडून आपल्याला कोणीच राहिलं नाही. भगवान परमात्म्यावरती फक्त प्रेम करणार पाहिजे, अंतःकरणातून प्रेम करणार पाहिजे. एक तर भगवान परमात्मा सोबत वैर केलं पाहिजे, नाहीतर भगवान परमात्म्यावरती प्रेम केलं पाहिजे. दोन्ही प्रकारच्या भक्तांना भगवान परमात्मा मुक्ती देतो. भगवान परमात्मा म्हणतात, जो मुझे प्रेम करते हैं उसके मैं दिलों में रहता हूं, जो मुझे नफरत करते हैं उसके मैं आंखों में रहता हूं. इसलिए प्रेम करने वाले और नफरत करने वाले दोनों भी अच्छे लगते हैं. पण आपण एक तर नदीच्या पलीकडच्या तीरावरती असायला पाहिजे, नाहीतर अलीकडच्या तीरावरती असायला पाहिजे, नाहीतर मधी असलं तर डुबण्याची शक्यता असते. गजेंद्राने भगवंताचा धावा केला आणि त्याच वेळेला भगवान परमात्मा धावत आला. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावरी बैसुनी माझा कैवारी आला. त्याच वेळेला भगवान परमात्मा आहे त्या अवस्थेमध्ये पळत पळत आला आणि गजेंद्राची सुटका त्याच्यातून केली.